Praise the Lord. सभी को जय मसीह की. आज आपण देवावर प्रेम करतो, नाही का? बरेच लोक देवावर प्रेम करतात, पण तुम्ही देवावर प्रेम I love you Jesus म्हणून करता की लोकांना दाखवासाठी प्रेम करता? खरं म्हणजे काय आहे की आपण देवावर प्रेम करतो, कोण्या पद्धतीचं प्रेम आहे आपलं? कारण देवाचं वचन म्हणते, माझ्यावर तुमची प्रीती असली तर तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल. बघा, देवबाप्पा काय म्हणते, जर माझ्यावर तुमची प्रीती असली तर तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल. मी पित्याला विनंती करील, मग तो तुम्हाला दुसरा कैवारी म्हणजे सत्याचा आत्मा देईल, अशासाठी की त्याने तुम्हाला बरोबर सदा सर्वदा राहावे. जग त्याला ग्रहण करू शकत नाही, कारण ते त्याला पाहत नाही अथवा त्याला ओळखतही नाही. तुम्ही त्याला ओळखता, कारण तो तुम्हाबरोबर राहतो व तुम्हामध्ये वस्ती करेल. मी तुम्हाला अनाथ असे सोडणार नाही, मी तुम्हाकडे येईल. ज्याच्याजवळ माझ्या आज्ञा आहे व तो पाळतो तोच माझ्यावर प्रीती करणारा आहे, आणि तो माझ्यावरही प्रीती करतो, त्याच्यावर माझा पिता प्रीती करेल, मीही त्याच्यावर प्रीती करेन व त्याला प्रगट होईल. आमेन. खरंच आपण देवबापावर कोण्या पद्धतीनं प्रेम करतो हे बघणंही फार महत्त्वाचं आहे. खरंच आपण सगळ्यांच्या समोर I love you Jesus म्हणून किंवा देवबाप्पा मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, हे प्रेम आहे का? आपण जे बोलतो ते प्रेम आहे का? नाही, हे प्रेम मुळात नाही. प्रेम हे आहे की आपण त्याच्या वचनावर चालणं, आपण त्याच्या वचनाला, त्याच्या आज्ञाला किती मानतो आणि किती चालतो हे देवाने स्पष्ट सांगितलेलं आहे की तोच माझ्यावर प्रीती करतो जो माझ्या वचनावर चालतो.